नागपूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात हातीद इथं एक हृदयद्रावक घटना घडली असून वृद्ध दाम्पत्यानं आपलं जीवन संपवलंय चार वर्षापूर्वी झालेल्या अपघातात मुलाचा मृत्यू झाल्यानं दुःखात असलेल्या वामन महादेव घाडगे वयवर्ष बासष्ट आणि अनिता वामन घाडगे वयवर्ष पंचावन्न यांनी राहत्या घरी लोखंडी अँगलला साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली ही घटना सोमवारी दुपारी घडली असून या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे मिळालेल्या माहितीनुसार चार वर्षांपूर्वी वामन घाडगे यांचा मुलगा आकाश यांचा बंगळुरू इथं एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता या घटनेनंतर वामन आणि अनिता घाडगे हे दोघंही खूप खचले होते मुलाच्या अकाली मृत्यूचं दुःख त्यांना सहन होत नव्हतं आणि ते सतत त्याच्या आठवणीत रडत असत चार वर्षांपासून वामन घाडगे आणि अनिता घाडगे हे वृत्त दांपत्य कसे बसे आयुष्य जगत होते लाडक्या आकाशचा अकाली मृत्यू त्यांना सहन होत नव्हता सोमवारी दुपारी सुमारास त्यांचे मोठे विकास वामन हे ग्रामपंचायतीच्या कामासाठी बाहेर गेले होते त्यांची पत्नी मोठी सून स्वाती घाडगे या चुलत्यांकडे गेल्या होत्या घरात कुणी नसल्याचं पाहून वामन आणि अनिता घाडगे यांनी टोकाचं पाऊल उचललं विकास घरी परतल्यावर त्यांना स्वयंपाकघराचे दोन्ही दरवाजे आतून बंद असल्याचं पाहिलं खिडकीतून डोकावल्यावर त्याला धक्काच बसला त्याचे आई वडील लोखंडी दिसले। या अकस्मात मृत्यूची नोंद केली असून मृत दाम्पत्याचे सांगोला ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले या घटनेमुळं संपूर्ण हतीत गावात शोककळा पसरली आहे